मध्य प्रदेशातून mumbai कडे होणारी अफूची तस्करी मोहाडी पोलिसांनी रोखली. कारसह चोवीस लाखांचा माल जप्त. कुख्यात गुंड Sattar mental M P D A अंतर्गत स्थानबद्ध, नाशिक सेंट्रल जेलमध्ये करण्यात आली रवानगी. जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांचा निरोप व नूतन जिल्हाधिकारी भाग्यश्री विसपुते यांचा स्वागत समारंभ. ग्रीन dhule वृक्ष टीमतर्फे एक जून रोजी चांडक फार्म येथे सीडबॉल निर्मिती आणि वृक्षारोपण महायज्ञाचं आयोजन. dhule शहरातील इकरा कॉलनीत बंद घराच्या दरवाजाचं कुलूप तोडून चोरट्यांनी लांबविली दागिन्यांसह रोकड. आणि वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या जयंती उत्सव समितीच्या वतीनं धुळ्यात काढण्यात आली मिरवणूक. मध्य प्रदेशातून mumbai कडे होणारी अफूची अर्थात दोडा तस्करी मोहाडी पोलिसांनी रोखली आहे. mumbai आग्रा महामार्गावरील लळिंग टोल नाक्याजवळ शुक्रवार दिनांक तीस मे रोजी सकाळी कार पकडण्यात आली. चालकाला अटक करण्यात आली असून पंधरा लाखांची कार आणि नऊ लाखांचा दोडा असा एकूण चोवीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी दोन जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मध्य प्रदेशातून एका इनोव्हा कारमधून dhule मार्गे mumbai कडे अफूची तस्करी होत असल्याची गोपनीय माहिती मोहाडी police ठाण्याचे पी आय शशिकांत पाटील यांना मिळाली होती. त्यानुसार त्यांनी तात्काळ पथकाला कारवाईसाठी रवाना केलं. पथकाने लळिंग टोल नाक्याजवळ संशयित कारला पकडलं, मात्र चालकासह दोघे पसार झाले. पोलिसांनी कारची तपासणी केली असता त्यात एकशे एक्क्याऐंशी किलो दोडा अर्थात अफूची अपूर्ण आणि फोडलेली बोंडे मिळून आली. त्यांची किंमत नऊ लाख सहा हजार पाचशे तीस रुपये इतकी आहे. तसेच पंधरा लाखांची कार असा एकूण चोवीस लाख सहा हजार पाचशे तीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. त्यानंतर पोलिसांनी परिसरात शोध घेत कार चालकाला ताब्यात घेतलं. या प्रकरणी कार चालकासह दोन जणांविरोधात मोहाडी police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई police अधीक्षक श्रीकांत दिवरे, अप्पर police अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय police अधिकारी राजकुमार तपासे यांच्या मार्गदर्शनाखाली मोहाडी नगर police ठाण्याचे निरीक्षक Shashikant Patil, police head constable Pankaj Chavan, police constable Mukesh More, Prakash Jadhav, Manish Songire, Ramesh Shinde यांच्या पथकाने केली.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहरात दहशत माजवणाऱ्या कुख्यात गुंड सत्तार मासूम पिंजारी उर्फ सत्तार मेंटल याला एम पी डी ए अंतर्गत पुढील एक वर्षासाठी नाशिक सेंट्रल जेलमध्ये स्थानबद्ध करण्यात आलाय. त्याच्यावर खून, दरोडे, जबरी चोरी, खंडणी, सरकारी कर्मचाऱ्यावर हल्ला, स्त्रीचा छळ, दंगा, शस्त्रांचा वापर, धमक्या, दहशत निर्माण करणे, घरफोडी असे एकूण चाळीसपेक्षा अधिक गंभीर गुन्हे विविध police ठाण्यांमध्ये नोंद आहेत. त्याने dhule, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यामध्ये गुन्हेगारीचं जाळं पसरवलं होतं. दोन हजार सहापासून गुन्हेगारीत सक्रिय असलेला सत्तार मेंटल, वय बेचाळीस, राहणार अंबिकानगर, पत्रेवाली मशीदजवळ, dhule याने शहरासह परिसरात भीतीचं वातावरण निर्माण केलं होतं. सण, उत्सव आणि निवडणुकीच्या काळात कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी ही एम पी डी ए अंतर्गत ठोस कारवाई करण्यात आली. लोकांमध्ये दहशत निर्माण करण्याची त्याला सवय जडली असून तो वारंवार लोकांना दमदाटी करीत दहशत पसरवून सार्वजनिक शांतता आणि सुरक्षेसाठी धोकेदायक व्यक्ती झाला होता. त्यामुळे चाळीसगाव रोड police ठाण्याचे पी I Suresh Kumar Ghusar यांनी सत्तार मेंटल यास एम पी डी ए अंतर्गत एक वर्षासाठी स्थानबद्ध करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या मंजुरीकरिता S P D O Rajkumar Tapase यांच्यामार्फत police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना प्रस्ताव सादर केला होता. त्यानंतर एल सी बीचे पी I Shriram Pawar यांनी प्रस्तावाची छाननी करून सर्व कायदेशीर तरतुदींची पडताळणी केली. police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी सत्तार मेंटल याला स्थानबद्ध करण्याची शिफारस करून एम पी डी एचा प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांकडे मंजुरीकरिता सादर केला. त्यानुसार जिल्हाधिकाऱ्यांनी हा प्रस्ताव मंजूर केला. गुंड सत्तार मेंटल हा मोक्का गुन्ह्यात dhule जिल्हा न्यायालयीन कोठडीत असल्यानं त्याला कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर दिनांक एकोणतीस मे रोजी नाशिक सेंट्रल जेलमध्ये हलविण्यात आलं. ही कारवाई police अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर police अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय police अधिकारी राजकुमार तपासे, एल सी बीचे police निरीक्षक श्रीराम पवार, चाळीसगाव रोड police ठाण्याचे P I Suresh Kumar Ghusar, police उपनिरीक्षक शरद लेंडे, संतोष हिरे, कबीर शेख, अविनाश वाघ, हर्षल चौधरी, देवेंद्र तायडे यांनी केली.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांची dhule येथून छत्रपती संभाजीनगर येथे विभागीय आयुक्त म्हणून पदोन्नती झाल्याबद्दल त्यांना निरोपाचा तर नूतन जिल्हाधिकारी श्रीमती भाग्यश्री विस्पुते यांचा स्वागताचा कार्यक्रम जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवनात संपन्न झाला. या समारंभाला जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, नूतन जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील, अप्पर police अधीक्षक किशोर काळे, निवासी उपजिल्हाधिकारी महेश शेलार, सौ पापळकर कुटुंबीय, महसूल, जिल्हा परिषद तसेच विविध विभागांचे विभागप्रमुख, कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील, अप्पर police अधीक्षक किशोर काळे, उपजिल्हाधिकारी बालाजी क्षीरसागर, तहसीलदार साहेबराव सोनवणे, वैद्यकीय महाविद्यालयाचे डॉक्टर अजित पाठक, महसूल कर्मचारी संघटनेचे सुरेश पाईकराव, तलाठी संघटना प्रतिनिधी सदाशिव सूर्यवंशी तसेच अधिकारी कर्मचारी यांनी दोघांचाही पुष्पगुच्छ देऊन स्वागत व सत्कार केला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक निवासी उपजिल्हाधिकारी शेलार यांनी केलं. आभार उपजिल्हाधिकारी संदीप पाटील यांनी मानले.
सूत्रसंचालन जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी जितेंद्र सोनवणे यांनी केलं.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहरातील निसर्गप्रेमींसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि प्रेरणादायी बातमी आहे. ग्रीन dhule वृक्ष टीम येत्या रविवार दिनांक एक जून दोन हजार पंचवीस रोजी एका भव्य सीडबॉल निर्मिती आणि वृक्षारोपण महायज्ञाचं आयोजन करीत आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून dhule शहरातील नागरिकांना केवळ वृक्षारोपणात सहभागी होण्याची संधी मिळणार नाही, तर माती आणि बियांचा योग्य वापर करून प्रभावी सीडबॉल कसे तयार करायचे याचं विशेष प्रशिक्षण तज्ज्ञांकडून प्राप्त होणार आहे. हा महत्त्वपूर्ण कार्यक्रम निसर्गरम्य चांडक फार्म, dhule येथे सकाळी साडेआठ ते दुपारी बारा या वेळेत आयोजित केला जाईल. ग्रीन dhule वृक्ष टीमचा मुख्य उद्देश आपल्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक शहराला अधिक हिरवंगार, सुंदर आणि पर्यावरणास अनुकूल बनविणं हा आहे. या उदात्त कार्यात प्रत्येक धुळेकर नागरिकाचा सहभाग आणि उत्स्फूर्त सहभाग अपेक्षित आहे. ग्रीन dhule वृक्ष टीमच्या एका जबाबदार सदस्याने या उपक्रमाच्या व्यापक दृष्टिकोनाबद्दल माहिती देताना सांगितलं की, आम्ही ह्या उपक्रमाला केवळ एक औपचारिक वृक्षारोपण म्हणून पाहत नाही. आमचा प्रयत्न हा आहे की शहरातील प्रत्येक नागरिकाला निसर्गाच्या जवळ आणावं, त्यांना पर्यावरणाचं महत्त्व समजून सांगावं आणि स्वतःच्या हाताने निसर्गासाठी काहीतरी सकारात्मक करण्याची संधी द्यावी. सीडबॉल बनविण्याची कला शिकून आणि त्याचं रोपण करून प्रत्येकजण या चळवळीचा सक्रिय भाग बनू शकतो. या विशेष कार्यशाळेत सहभागी होणाऱ्या नागरिकांना सीडबॉल बनविण्याची सोपी आणि वैज्ञानिक पद्धत शिकविली जाईल. कोणत्या प्रकारची माती वापरावी, बियांची निवड कशी करावी आणि सीडबॉलला योग्य आकार कसा द्यावा याबद्दल तज्ज्ञ मार्गदर्शन करणार आहेत. यामुळे उपस्थितांना केवळ तात्कालिक वृक्षारोपणात मदत होणार नाही, तर भविष्यात ते स्वतः देखील सीडबॉल तयार करून वृक्षारोपण करू शकतील. ग्रीन dhule वृक्ष टीमने शहरातील सर्व सामाजिक संस्था, युवा गट, शालेय विद्यार्थी आणि जागरूक नागरिकांना या पर्यावरणपूरक महायज्ञात मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन केलं आहे. टीमचा दृढ विश्वास आहे की जेव्हा शहरातील नागरिक एकजूट होऊन पर्यावरणासाठी कार्य करतील, तेव्हा dhule शहर निश्चितच एक आदर्श आणि हरित शहर म्हणून नावारूपाला येईल. कार्यक्रमाच्या दरम्यान सहभागी नागरिकांसाठी स्वादिष्ट आणि पौष्टिक अल्पोपहाराची व्यवस्था देखील करण्यात आली आहे, ज्यामुळे या उपक्रमात सहभागी होण्याचा अनुभव अधिक उत्साहवर्धक आणि आनंददायी होईल. तर चला धुळेकरांनो, रविवार दिनांक एक जून दोन हजार पंचवीस रोजी चांडक फार्म येथे एकत्र येऊया आणि सीडबॉल बनवून आपल्या शहराच्या भविष्यासाठी हिरवीगार स्वप्ने साकार करूया. तुमच्या एका लहानशा प्रयत्नातून धुळ्याच्या पर्यावरणात एक मोठा आणि सकारात्मक बदल घडू शकतो, असं आवाहन ग्रीन dhule वृक्ष टीमनं केलं आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहरातील इकरा कॉलनीत चोरी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. शहरातील चाळीसगाव रोडला लागूनच असलेल्या इकरा कॉलनीत मोहम्मद बिलाल मोहम्मद सलीम यांचं घर आहे. ते घरी नसताना त्यांच्या घरी चोरी झाली. पंचवीस ते अठ्ठावीस मे दरम्यान अज्ञात चोरट्यांनी घराच्या दरवाजाचं कुलूप तोडून आत प्रवेश केला. घरातून सोने चांदीचे दागिने आणि रोकडसह एकूण सदुसष्ट हजार रुपयांचा ऐवज लंपास केला आहे. या प्रकरणी मोहम्मद बिलाल मोहम्मद सलीम यांनी चाळीसगाव रोड police ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मोहम्मद बिलाल मोहम्मद सलीम. मैं पच्चीस तारीख के दिन साढ़े तीन बजे के लिए mumbai के लिए रवाना हुआ था शादी में. मुझे अट्ठाईस तारीख के दिन सुबह साढ़े ग्यारह बजे पड़ोसी लोगों का फ़ोन आया कि तुम्हारे घर में चोरी हुई है. तो मैं वहाँ से दो बजे के टाइम पे करीबन निकला mumbai से, रात में ग्यारह बजे आया. रिपोर्ट दर्ज करी, police वाले आके अपने साथ में सब चेक किए. मैंने चेक किया घर में क्या है क्या नहीं है, तो घर में एक लाख अठारह हज़ार रुपये कैश था और बच्चों का हाथ का कड़ा, चैन, पायल, कान की बाली और मेरी वाइफ की सोने की बाली थी, अंगूठी थी और पायल थी उसकी. ये ये सब चीज़ें गई उसके अंदर से सब. तकरीबन चालीसगांव police स्टेशन में एक कंप्लेंट डाला हूँ मैं इस चीज़ की.
मेरी विनंती है चालू.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या जयंती उत्सव समितीच्या वतीनं dhule शहरातून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत समाज बांधवांसह महिला देखील मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. डीजेच्या तालावर सर्वांनी नृत्याचा आनंद घेतला. मुली व महिलांनी गरबा खेळत मिरवणुकीत सहभाग घेतला. उत्सव समितीचे अध्यक्ष ललित राणा, सुधीर राणा, सुशील राठोड, प्रशांत राणा, मिलिंद राणा, राजेश राणा यांच्यासह भरत राठोड, मनोज राठोड, संतोष राणा, संजय राणा, पवन राणा, पुष्कर सिंग राठोड, मंजित सिंग सिसोदिया, निलेश राजपूत, डॉक्टर केतन राजपूत यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येनं मिरवणुकीत सहभागी झाले होते. आग्रा रोडवरून निघालेल्या या मिरवणुकीनं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं.
महाराणा प्रताप यांची जयंती आहे चारशे पंच्याऐंशी वी तरी राणा राजपूत समाज यांच्याकडून सणा सालाबादाप्रमाणे त्यांची उत्साह जोरात साजरी करत आहे. ती राणा मंगल कार्यालयापासून गली नंबर पाच गडावाई मस्जिदपासून राजकमल टाकी राजकमल टाकीपासून पा पारा रोड गळी आपला गोपालटी गोपालटीपासून महाराणा प्रताप चौकात विसर्जन.
यावेळी कोण कोण उपस्थित आहे?
सर्वजण समाज बांधव आणि यंदाच्या वर्षी असे सर्व हिंदू बांधव वगैरे उपस्थित होते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.